नमस्कार मित्रांनो, मागील 4-5 दिवसापासून विदर्भ, खानदेश आणि महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट याचं थैमान माजलेलं आहे. या पावसामुळं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आमच्या मागे तुम्हाला जे शेत दिसत आहे या शेतामध्ये दादरी पेरलेली आहे आणि ही दादरी पावसामुळं पूर्णपणे झोपलेली आहे आणि या कणसांचंही सुद्धा बरंच नुकसान झालेलं आहे. या अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी कोणती उपाययोजना करायची आहे आणि शासनाकडून त्यांना कशा प्रकारची मदत या परिस्थितीमध्ये मिळणार आहे याबद्दल आपण सर्व माहिती या व्हिडिओमध्ये घेणार. माझ्यासोबत आहेत माझे सहकारी अक्षय भाऊ, ज्यांनी या परिस्थितीची व्यवस्थित प्रकारे माहिती घेतलेली आहे. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना काय करता येईल हे आपल्याला ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर यापुढील माहिती आपण अक्षय भाऊ यांनाच विचारू. पहिले शेतकऱ्यांना हे सांगा की या परिस्थितीमध्ये किंवा ह्या झालेल्या नुकसानांची भरपाई करण्यासाठी त्यांच्याजवळ काय उपाययोजना आहे आणि ते कशा प्रकारे याच्यामध्ये मदत मिळवू शकतात.
पहिला म्हणजे ज्यांनी पीक विमा काढला असेल त्यांनी पीक विम्याबद्दल पीक विम्याची कंप्लेंट करावी. आणि ज्यांनी केला नसेल, ज्यांनी पीक विमा काढलेला नाही, प्रधानमंत्री पीक विमा, त्यांनी शासनाकडे तलाठी असेल, तहसीलदार ऑफिसला त्यांनी कंप्लेंट करावी रायटिंगमध्ये, म्हणजे लिहून की माझ्या सदर त्यांच्या क्षेत्र असेल, त्याचं कुठं आहे काय आहे असं सर्वांकडे त्यांनी त्याची कंप्लेंट करावी.
हां. हां. राईट. हां हां हां. हं. हं.
त्यांनी तसं आपल्याकडे आमदारांनी सांगितलं आहे की जे ज्याचं नसेल त्यांनी तहसीलदारां किंवा तलाठींकडे कंप्लेंट करावी.
हं. हं.
त्यांची इन्फॉर्मेशन मागतील ते, त्यांनी तशी इन्फॉर्मेशन द्यावी.
हं.
आणि ज्यांनी पीक विमा काढला आहे त्यांनी पीक विम्याची कंप्लेंट करावी.
हां हां. आता पीक विम्याची कंप्लेंट कुठे करायची?
तर प्लेस्टोरवर जाऊन अँड्रॉइड मोबाईलवाल्यांनी प्लेस्टोरवर जाऊन crop insurance म्हणून ॲप्लिकेशन आहे
हं. Crop insurance application आहे.
ती त्या त्या ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून ती त्यात जी लागणारी माहिती आहे, तुम्ही जे ज्यावेळेस पीक विमा भरला असेल त्यावेळेस तुम्हाला एक रिसिप्ट मिळाली असेल, ती रिसिप्टवर तुमचा रजिस्टर नंबर असेल त्याच्यावर तो नंबर फिलअप करून तुम्हाला बाकी इन्फॉर्मेशन त्याच्यावर फिलअप करावं लागेल.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तुमच्याकडे गारपीट झाली असेल त्याच्यात तसे इन्फॉर्मेशन आहे, तुमच्याकडे गारपीट झाली आहे, अतिवृष्टी झाली आहे, अवकाळी पाऊस आहे,
हां हां. हं, हं. नेमकं कोणत्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे?
ज्या प्रकारे ज्या ज्या कारणाने तुमच्याकडे नुकसान झालं असेल त्या त्याची तिथं तसं कारण मेन्शन करता येतं आपल्याला ॲपमध्ये, आणि किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे आपलं ते पण त्यात आपण मेन्शन करू शकतो.
हां हां हां. त्या ॲपमध्ये. हां हां. आणि ह्या ॲप जे हे ॲप आहे मोबाईलचं, ह्या ॲपमध्ये कोणी सामान्य माणूस क्लेम करू शकत असेल, म्हणजे सहज वापरण्याजोगं आहे ते.
सहज वापरण्याजोगं आहे इंग्लिशमध्ये, पण सहज आणि सोपं आहे.
हां.
ज्यात जास्त जास्त मोठी इन्फॉर्मेशन अशी भरायची नाही, 3-4 टप्पे आहेत त्यात, म्हणजे एकच पेज आहे ज्यात 3-4 ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे फक्त, आणि एक फोटो काढावा लागतो मोबाईलवर आणि एक 5 ते 10 सेकंदाचा एक व्हिडिओ काढावा लागतो शेताचा, जिथं ज्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आपलं त्या प्रमाणात आपण काढू शकतो.
हं. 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 हं, हं. हां हां. शेताचा जिथं जशी नुकसान झालेली आहे ते आपल्या शेतात जाऊन.
ते दोघं प्रोसेस केल्यानंतर सबमिट केल्यानंतर डॉकेट ID म्हणून एक ID येतो, तो IDची स्क्रीनशॉट काढला तरी चालेल, नसेल तर रायटिंगमध्ये आपण कुठं लिहिला तरी चालेल.
हं, हं. हां हां. हां. हां
आणि ज्यावेळेस ते कंप्लेंट पीक विमा आले ज्यावेळेस व्हेरीफायला येतात त्यावेळेस आपण तो जो फॉर्म रिसिप्ट आहे आपल्याला फॉर्म भरल्याची अगोदर पीक विमा ती लागते, त्याची झेरॉक्स लागते आणि आधार कार्डची झेरॉक्स मागतात ते.
हं, हं. हं, हं. हां. हां. म्हणजे ही प्रोसेस आपण ॲपवर कंप्लीट केल्याच्या नंतर पाहणी करण्यासाठी किंवा सर्वेक्षणासाठी इन्शुरन्सची माणसं येतात.
एक इन्शुरन्सचे माणसं येतात आपण कंप्लेंट केल्यानंतर.
केल्यानंतर.
ते स्पेसिफिक तसं काही माहिती नसतं किती दिवसात येतील असं, पण आपल्याला नुकसान झाल्यानंतर 72 घंट्यात आपल्याला ती कंप्लेंट करावी लागते.
हां, हां. अच्छा. हां.
म्हणजे आज तुमच्या समजून घ्या, जर आजची तारीख आहे, आज जर नुकसान झालं तर येणाऱ्या 3 दिवसात आपण ती कंप्लेंट करू शकतो.
हं. कंप्लीट करू शकतो. बरोबर आहे.
येणाऱ्या 3 दिवसात असं नसतं की आज झाली तर आजच करायला पाहिजे, येणाऱ्या 3 दिवसात आपण करू शकतो.
हां, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की याच्या अगोदर तुम्ही कंप्लेंट केलेली आहे का ह्या ॲपवर?
ह्या ॲपवर केलेली मी 2 वर्षापूर्वी एक मागच्या वर्षी आम्ही कंप्लेंट केलेली होती.
हां.
तर आम्ही जसं नुकसान झालं त्याप्रमाणे आम्ही कंप्लेंट केली होती.
हां.
आणि पीक विम्याचं आता कंपल्शन केलं, जो कंप्लेंट करेल त्यालाच पीक विमा मिळेल, ज्याने कंप्लेंट नाही केली त्याला मिळत नाही.
हां, हां. म्हणजे हे महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमचं नुकसान झालेलं आहे, सगळ्यात पहिले तुम्ही क्लेम करा.
नुकसान हां क्लेम केल्याशिवाय आता कसं आपण मिळत नाही.
क्लेम केल्याशिवाय मिळणार नाही.
जसं हेल्थ इन्शुरन्स, हा हेल्थचा इन्शुरन्स असेल किंवा तुमच्या याला त्याला कंप्लेंट केल्याशिवाय तुम्हाला तर क्लेम केल्याशिवाय तुम्हाला मिळतच नाही पैसे.
बरोबर. हं.
तसंच आता हे पॉलिसी पण आहे, ज्याचं नुकसान झालं आहे त्याने कंप्लेंट केली आणि त्याचं व्हेरीफाय झालं तरच त्याला ते क्लेमचे पैसे मिळतील.
हं. हं, हं. पैसे मिळणार आहे. म्हणजे ही माहिती सध्या तळागाळातल्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे.
आणि आता बऱ्यापैकी शेतकरी त्याबद्दल जागृत झालेले आहेत. जे 2 वर्षापूर्वी मी सांगतोय आमच्या गावात बोटावर मोजण्या एवढेच व्यक्तींनी कंप्लेंट केली, त्यांनाच पैसे मिळाले होते.
हं. बाकीच्यांना माहीतच नसेल ना.
पण बाकीच्यांना माहिती पण नाही आणि शेतकऱ्यांनी त्यावेळेस अवेअरनेस नव्हता शेतकऱ्यांना, म्हणजे त्याबद्दल एवढी जागृती नव्हती की ते ते त्याबद्दल कंप्लेंट करू शकतील.
हं. हं, हं.
पण आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी यावर्षी आमच्या गावातील जवळपास 80 ते 90% शेतकऱ्यांनी कंप्लेंट केल्या.
हं. हं. नाही, आतापर्यंत विषय कसा होता की बा नुकसान झालं आहे, पाऊस गारपीट झालं आहे, गव्हर्नमेंट एखादं पॅकेज अनाऊन्स करायचं किंवा मग गव्हर्नमेंट डायरेक्ट शेतकऱ्यांना पीक विमा डायरेक्ट गव्हर्नमेंट थ्रू मिळत होता.
नाही, तेव्हा पीक विमा हा विषयच नव्हता रब्बीमध्ये.
हं, हं.
यावर्षी बाकी खूप शेतकऱ्यांनी रब्बीचा पीक विमा काढलेला आहे.
हं, हं, हं.
दरवर्षी काढायचे नाही का, त्यासाठी प्रीमियम भरावा लागायचं, म्हणजे हप्ता भरावा लागायचा.
सुरुवातला.
यावर्षी कसं झालेलं आहे, प्रधानमंत्री पीक विम्यामुळे फक्त 1 रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा काढून मिळतो.
हं.
फक्त त्याला काय प्रोसेस करायची, जे शेतूवर जाऊन फॉर्म भरावा लागतो, त्याची त्याला ते काही जे 5, 50, 100 रुपये जे असतील तेवढा खर्च करावा लागतो, बाकीचा खर्च करावा लागत नाही.
हां, हां. हं.
त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी यावर्षी रब्बीमध्ये पीक विमा काढलेला आहे.
पीक विमा काढलेला आहे. मग जो 1 रुपयामध्ये काढलेला पीक विमा आहे, त्या पीक विम्याच्या केसवर ह्या ॲपवर क्लेम करता येईल?
हो, त्याच्यावरूनच क्लेम करते ना आपल्याला.
अच्छा, म्हणजे वेगळा इन्शुरन्स काढायची आवश्यकता नाही.
नाही.
ज्या शेतकऱ्यांनी अगोदर काढलेला इन्शुरन्स, हे ॲप त्यांच्यासाठी आहे.
हां,
त्यांनी तो रजिस्ट्रेशन नंबर टाकून याच्यावर क्लेम टाकायचा आहे.
हो,
नंतर इन्शुरन्सचे माणसं तुमच्याकडे पाहणीसाठी येतील.
येतील ते पाणीसाठी येताना तर तुम्हाला एक आले पण ना तर तुम्हाला त्या नंबर रजिस्टर जो नंबर असतो त्याच्यावरनं कॉल करता, तर तुम्हाला की मी तुमच्या शिवारामध्ये आलेलो आहे, तर त्या शिवारात येऊन ते सांगता की आम्ही इथे इथं आलो आहे, तुम्ही इथं या, तर तुमच्या शेतावर आपण जाऊ.
बरोबर. हां, हां. हं, हं.
तर ते शेतात येऊन प्रत्यक्ष पाहणी करतात ते लोक, किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्या नुकसानीचे परत ते स्वतः फोटो काढतात आणि ते माहिती फिलअप करून मग ते वरती सबमिट करतात.
आणि ते बरोबर. हे वातावरण आणखीन किती दिवस सांगितलेलं आहे तरी?
तरी 4 तारखेपर्यंत सांगण्यात आलं आहे आपल्याकडे खानदेशात, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात तरी 4 तारखेपर्यंत सांगण्यात, महाराष्ट्रात 4 तारखेपर्यंत तरी, पर्यंत 4-5 तारखे.
मग एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये 3 ते 4 दिवस हीच परिस्थिती राहणार आहे अजून 4 तारखेपर्यंत. म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांचं नुकसान आजपर्यंत नाही झालेलं आहे, येत्या काही 4-5 दिवसामध्ये जर अतिवृष्टी झाली आणि नुकसान जर काही शेतकऱ्यांचं झालं तर या प्रकारे ते प्रोसेस करून त्यांच्या झालेल्या नुकसानाबद्दल ते या ॲपवर जाऊन क्लेम करू शकतात आणि झालेल्या त्यांचा जो एवढा मोठा तोटा झालेला आहे किंवा एवढं मोठं जे नुकसान त्यांचं झालेलं आहे त्याची काही ना काही प्रमाणात का होईना त्यांना मदत मिळेल. हा व्हिडिओ बनवायचा आपला हाच हेतू होता. या व्हिडिओमध्ये आपल्याला अक्षय भाऊ यांनी मोलाची मदत केली, त्याबद्दल त्यांचे आभार. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे ही एक विनंती आहे. तुमच्या जवळच्या व्हॉट्सअप ग्रुप किंवा तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.